नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी सहसंपादक अभिजित आपटे. नुकताच मावळ तालुक्यामध्ये लोणावळा येथे हिंदू राष्ट्र सेनेचा मेळावा संपन्न झाला, बैठक संपन्न झालेली आहे आणि हजारो लोकांचा त्या ठिकाणी सहभाग नोंदवण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित होते. महिला भगिनींचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उदंड असा प्रतिसाद होता आणि हे पाहून हिंदू राष्ट्र सेनेचे Dhananjaybhaidesai यांनी ही भारतीय समाज हा जिहादी प्रवृत्तींच्या विरोधात असुसलेला आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक जडणघडणीसाठी हिंदू राष्ट्र सेना ही कशी महत्वाची आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये हिंदू राष्ट्र सेना ही महाराष्ट्र विधानसभेमध्ये उतरेल याची नांदी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. तशी घोषणा देखील करण्यात आली. पाहूया आपण काय म्हणतायत हिंदू राष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष हिंदू तेज सूर्य Dhananjaybhaidesai.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम गोरक्ष जालंधर चरपटाश अडभंग कानिफ मच्छिंद्र आद्या चौरंगिरे वाणक भर्तरी संज्ञा भूम्या बभूव नवनाथ सिद्धहा. ओम. आज छत्रपती शिवप्रभूंचा संकल्प सिद्धीस नेणाऱ्या 12 ज्योतिर्लिंगांच्या महादेवांचं देहरूपातलं अवतरण म्हणजे छत्रपती शिवप्रभू आणि त्या शिवप्रभूंचा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी प्रत्येक आईने आपला मळवट दिलेला आहे, प्रत्येक पत्नीने आपलं सौभाग्य दिलेलं आहे, प्रत्येक बहिणीने आपला भाऊ दिलेला आहे. इतकं बलिदान देणारा प्रचंड प्रदेश म्हणजे हा 12 मावळांचा प्रदेश आहे. आज मावळ तालुक्यामधल्या या बैठकीला मातृशक्तीचा मिळालेला हा उदंड प्रतिसाद याचा निर्देश आहे की भारताचं भारतीयत्वाविरुद्ध जिहादी किंवा धर्मांतरण करणारी जी षडयंत्र आहे ते उधळून लावण्यासाठी भारतीय समाज आसुसलेला आहे. आज आपण हिंदू राष्ट्र सेनेच्या निमित्ताने, हिंदू राष्ट्र सेना हे निमित्त आहे, लक्ष छत्रपती शिवप्रभूंचं हिंदू राष्ट्र आहे. संघटना येतील आणि जातील, नेते येतील आणि जातील, व्यासपीठांवरचे मानकरी मान घेतील आणि निघून जातील, पण जिहादी अतिरेक्यांशी आणि भारताचं धर्मांतरण करून भारताचं भारतीयत्व संपवणाऱ्या शक्तींशी खरा लढेल तो धर्मनिष्ठ शिवप्रभूंचा शिवभक्त लढेल. आजपासून आपण सगळ्यांनी आता येणाऱ्या विधानसभेच्या तयारीला लागायचं आहे. ते कुठच्या आमदाराचे चोळे म्हणून लागायचं नाहीये, कुठच्या पक्षाचे चाकर म्हणून लागायचं नाहीये. आपण ह्या देशाचं हिंदुत्व टिकवण्यासाठी या देशातल्या प्रत्येक राजकीय घडामोडींवर, सामाजिक घडामोडींवर, आर्थिक घडामोडींवर, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींवर आपलं लक्ष असलं पाहिजे.